ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलला नक्की लाईकवर करा व शेअर करा. आज SBI बँकेमध्ये, भारतीय स्टेट बँकेत लिपिक पदाच्या जवळपास 13,735 जागांसाठी ही भरती निघालेली आहे. ही ऑल ओव्हर इंडियामध्ये भरती आहे व ज्या ज्या ठिकाणी SBI bank आहे, त्या ठिकाणी तुमची सिलेक्शन झाल्यानंतर नियुक्ती होऊ शकते पूर्णपणे. पदाचे नाव आहे ज्युनियर असोसिएट लिपिक, कस्टमर सपोर्ट व सेल्स. म्हणजे ही एक प्रकारची क्लेरिकल जॉब आहे, ऑफिस स्टाफ आणि क्लार्क या पदासाठी भरती निघालेली आहे. पदसंख्या आहे 13,735. या पदासाठी शैक्षणिक पात्रता ही जो विद्यार्थी आहे त्याला कोणत्याही शाखेची पदवी ज्या विद्यार्थ्याने पूर्ण केलेली आहे, पदवी आहे, तो विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतो. व याला वयाची अट आहे <clears throat> 1 April 2024 रोजी उमेदवाराचे वय हे 20 ते 28 वर्षे हे ओपन कॅटेगरीसाठी आवश्यक आहे. SC, STसाठी 5 वर्षाची सूट आहे व OBCसाठी 3 वर्षाची सूट आहे. जर तुम्ही आरक्षणाचा लाभ घेऊ शकता, तर त्याच्यासाठी तुम्हाला तसे आरक्षणाचे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट डॉक्युमेंट हवे असतील तरच ती तुम्हाला लागू होऊ शकते. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत. तुम्हाला SBI बँकमध्ये जर क्लार्क या पदाची तुमची जर निवड झाली, तर तुम्हाला भारत देशातील कोणत्याही SBI बँकेमध्ये तुम्ही जॉब करण्यास इच्छुक राहायला पाहिजे. तुम्ही कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते. सदर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला जनरल, OBC व EWसाठी 750 रुपये परीक्षा फी आहे. SC, ST, PW, ex serviceman यांच्यासाठी कोणतीही परीक्षा फी आकारण्यात आलेली नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 7 जानेवारी 2025. पूर्वी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करून, एक्झाम फी भरून फॉर्म सबमिट करायचा आहे पूर्ण. साधारणतः या भरतीची एक्झाम ही पूर्व परीक्षा फेब्रुवारी 2025मध्ये होणार आहे व मुख्य परीक्षा मार्च किंवा एप्रिल 2025मध्ये होणार आहे. हे पूर्णपणे ह्या दोन एक्झाम असतात. पूर्व परीक्षामध्ये तुम्ही उत्तीर्ण झाल्यानंतरच तुम्हाला मुख्य परीक्षेला बसण्यासाठी चान्स भेटतो व त्याच्यात उत्तीर्ण झाल्यानंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट होणार आहे. सदर भरतीची पूर्णपणे जाहिरात पाहण्यासाठी खाली दिलेली लिंक ड्राईव्ह आहे, drive google.com file. या वेबसाईटला जाऊन तुम्ही सविस्तर माहिती पाहू शकता व भरतीचे नियम, अटी हे सर्व त्यामध्ये मेन्शन आहेत. कोणत्या प्रकारची प्रोसिजर भरतीसाठी करण्यात आलेली आहे व प्रत्येक कॅटेगरीनुसार काय काय पात्रता आहे व फॉर्म कसा भरायचा ऑनलाईन, ही सर्व सविस्तर माहिती आहे. तुम्ही त्यामध्ये जाऊन पाहू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला ibpsonline.ibps.in या वेबसाईटला जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. IBPS ही एक बँकिंग क्षेत्रातील उमेदवारांना निवड करण्याची एक संस्था आहे. या IBPSमार्फत सर्व एक्झाम घेतल्या जातात व त्यांचे सिलेक्शन झाल्यानंतर ते SBIला जे जे कॅन्डिडेट्स उत्तीर्ण झालेले त्यांना देण्यात येते. अधिकृत वेबसाईट banksbi.comवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. SBIची सर्व माहिती तुम्हाला भेटेल. सदर भरती हे पदवीधर उमेदवारांसाठी आहे त्या व एक ऑफिशियल जॉब आहे. सुट्ट्यांची भरपूर खूपच चांगल्या प्रकारची जॉब आहे व यांना सोयीसुविधा पण खूपच चांगल्या प्रकारच्या असतात. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या भरतीचा लाभ घ्यावा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.